हे आपलं ऊसाचं शेत आहे जानेवारीमध्ये लागण केलेली आहे बघा हो ऊस लागवड जानेवारीची आहे आता साधारण दहा ते बारा कांड्यावर ऊस आहे शेतामध्ये मन लावून कष्ट केल्यावर काय आई तुम्हाला पावल्याशिवाय राहत नाही त्यामुळं जे काही करायचं आहे ते मन लावून केलं काय आई आपोआप साथ देते आपल्याला धन्यवाद